Hi, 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 and welcome and welcome, hi.
कसे आहात? तर आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. तर आज आपल्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, तर ते आपला ब्लॉग होणारच आहे. तर गाईज, दरवर्षीप्रमाणे ह्याच वर्षी सुद्धा 1.5 दिवसाचा आपला कार्य जे गणपती बाप्पा बसणार आहे. तर तुम्हाला तुम्ही ब्लॉग दाखवणारच आहे. पहिलंच वर्ष आपलं हे ब्लॉगिंगचं आणि गणपती बाप्पाचा सुद्धा शूट मी पहिल्यांदाच करणार आहे. तर मित्रांनो, ब्लॉगला नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर चला गाईज, आपण तिकडे जायचं आहे, आपल्याला सगळं शूट करायचं आहे, तुम्हाला सगळं दाखवलंच मी. चला गाईज, भेटूया. आता आम्ही इथं आलेलो आहे. सिनेमॅटिक तुम्ही एन्जॉय केलाच असेल. मस्त डेकोरेशन आहे, असं सिम्पल आहे यावर्षी. दरवर्षी सिम्पल असतं, ते काय ना काय होईत असतं ना आमच्या इकडं, ते सातत्याने चालूच राहतं, त्याच्यामुळं दरवर्षी सिम्पलच गणपती असतो. ब्राह्मण यायचे तर पूजा होईल तेव्हा मी तुम्हाला दाखवेलच. तर तेव्हापर्यंत लास्टपर्यंत टिकून राहा. आता ही स्टार्टिंग आहे. आता ब्राह्मण अख्ख्या गावातून येईल तेव्हा आमच्या घरी येतील, नंतर बघूया पुढे पुढे. आज चांगला ब्लॉग बनवू आपला, नंतर शेअर करू. आरतीचा ब्लॉग येणार आहे, तो पण बघा, मस्त होणार, तो इंटरेस्टिंग होणार आहे. मी तर आधीच काही करून ठेवलेलं आहे, तुम्ही बघूच शकता. तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या पुढचे ब्लॉग बघण्यासाठी. चला guys.
नाही नाही, आधीच आहे.
काय हा.
परत बोल. परत बोल. तुम्ही बोलायला.
गाईज, आपली हेअरस्टाईल कशी वाटते तुम्ही कमेंट करून सांगा नक्की. हे बघा.
हे नाव काय याचं?
यो साताऱ्यावरून आलाय, सातारा हिंदकेसरी बलमा. PUBG tab I squad. आत्ताच पबजी गेलो होतो आणि होऊ शकता.
आता कबड्डीचा.
देवपूजा करायची, बघूया आरती. आता 12 वाजून 18 मिनटं झालेली आहेत, तर तिकडे जायचं आहे आपल्याला. तर चला काय, तिकडे जाऊया, मस्त एन्जॉय करूया. आणि संध्याकाळची जी आरती आहे ना ती बघायला भेटेल आपल्याला. आणि चॅनलला सबस्क्राईब लगेच करून घ्या. मी प्रत्येक वेळी तुम्हाला हेच सांगत आहे. तर आपले 500 आउट ऑफ झालेले आहेत. हे पहिले आपली स्टेप प्रोग्रेस झालेली आहे. तर आपल्याला 1K करायचे आहेत गणपतीत, 1K आपल्याला 1K करायचे आहेत. तर त्याला काही आपल्या पहिला गणपती दिवस साजरा करू आपण, सबस्क्रायबरला शुभेच्छा देऊया. गणपती बाप्पा मोरया. प्रसाद द्या प्रसाद.
घेतो.
आईच.
धर पाणी.
हम्म?
तर सगळ्यांनी प्रसाद घेताना इथून निघलोय, पार आरती झालेली इथं, मस्त मजा आली. आता इकडे जायचंय बाबा यांच्या इथं. चला इकडे जायचंय. फक्त गणपती बघूया पहिले. तो गणपती तुम्ही बघितला असेल, मस्त होती, उत्कृष्ट मूर्ती अशी. तुमचं मकर बघूया आता कसे. ए मम्मी. भक्तीचे भूषण, भक्तीचे भूषण, प्रेम सुगंधारती रे.
जय देव जय देव. दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
काळ ब्रह्मांडी माळा विजय कंठ काळ त्रिनेत्री ज्वाळा.
लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते तुन्य निर्मळ वाये झुलझुळा.
जय देव जय देव.
पहिले तर आमच्या घरी जायचं आहे. किती घर आहेत? 4-5 घर आहेत. तर एकाची पूजा नाही झाली, तर त्याच्यामुळे तिथं जायला जमलं नाही. आता इथं जाऊ, तर तिकडे आरतीच घेऊ. हो, कसं वाटतं तुम्हाला ब्लॉग? आता थोड्या दिवस वेळात थोडा वेळ एंड होईल तो, तर संध्याकाळी वेळ ब्लॉग येईल मस्तपैकी, त्याच्यात एन्जॉय करा.
काळ ब्रह्मांडी माला विजय कंठ काळ त्रिनेत्री ज्वाळा. लावण्य सुंदर वसती मला केला. सुख करता दुःखहर्ता वाता विघ्नाची सर्वांगी सुंदर उच्च.
आज आहे ना पूर्ण दिवसाचा मी ब्लॉग घेणार आहे, तर तो आज मी फुल ब्लॉग असणार आहे. म्हणजे कसं आपण बोलू शकतो की काय बोलतो त्या ब्लॉगला रे, डेली ब्लॉग, डेली ब्लॉग. आपण डेली ब्लॉग काय आज अख्खा दिवसचा वन डे ब्लॉग अख्खा पूर्ण करणार आहे, तो कवर करणार आहे. जास्त मोठा नसेल, एक जरी जरी 15-1 मिनटात जरी असेल तर तो पूर्णपर्यंत बघा. पण चॅनलला मस्त सबस्क्राईब करा भावांनो, मस्त प्रतिसाद आहे आपला. आपल्याला गणपतीचं 1K करायचे आहेत कंप्लीट. भावांनो, तुमच्यामुळे मला लई सपोर्ट भेटला आहे, ह्याच्या पुढे पण सपोर्ट मिळत राहील अशी मला अपेक्षा आहे. तर चला आता आपण आहे ना गणपतीत आपल्याला एवढे ब्लॉग बघायला भेटणार आहे. बघा, मी तुम्हाला आता सांगतो, पहिल्या ब्लॉगमध्ये आपल्याला लालबागला जायला भेटलं तर लालबागला जाणार आहे. तसं चिंतामणीचा इथं सगळे म्हणजे ते गणपती पूर्ण मुंबईमधले ते सगळे आपल्याला कव्हर करणार आहे. जर टाईम भेटला तर पुण्याला पण जाणार आहे आपण, तिकडे पण जाणार आहे. आपल्या कर्जतचा जो गणपती आहे, दैवलीचा राजा आणि आमराईचा राजा, तिथे पण जाणार आहे आपण. तर तिथून जाऊन ब्लॉग घेणार आहे आपण. तर तो ब्लॉग घेतला तुम्ही मिस करू नका तो बघण्यासाठी. तर तुम्हाला बघायला भेटेलच. गणपती झाले तरी तुम्ही बघू शकता. तुम्हाला जेव्हा टाईम असेल तेव्हा तुम्ही बघा. मस्त आपला ब्लॉग एन्जॉय करा आणि कमेंट करून नक्की सांगा कसे ब्लॉग असतात, कसे काय मला दुरुस्ती करावी लागेल माझ्या ब्लॉगमध्ये, माझ्या बोलण्यामध्ये, अजून काय दुसरं तुम्ही कसं कसं सांगाल तसं मी तुमच्यानुसार करू शकतो. तर तुम्हाला जसं पाहिजे तसं मी करू शकतो असं, राईट. तर काहीच मला असाच सपोर्ट देत राहा, आपण पुढे जाऊ सगळे मिळून.
पुढे
अरे एवढं काय नाही होणार गे.
हे डायरेक्ट
काही आता आम्ही माझ्या घरी चालले ते चालले. चला जाऊया. काही आता बघू शकता फटाका. आपला टायमिंग झालाय, तर आता 7 क्लॉक झालाय. आपल्याला आरतीला जायचंय खाली. पहिले तिथून स्टार्टिंग करायची. तुम्हाला पहिले दुपारी तुम्ही बघितलंच असेल, तिकडे जायचं आपल्याला परत. चला काय तिकडे
ए बाळा, माझं
तुम्हाला सुचत हे सुचत की तुम्हाला?
नाही रे.
हा?
हो.
नाही मग कोण आहे? तुम्ही पाटील आहे, तुम्हाला गाडी वाढलो तुमच्या.
नाही येणार असं बोलतो.
हा.
आपण वाट नाही बघत बाळा पत्ते खेळायची.
चला. काय ग ही नीलम ताई, आमचा कॅट मेंबर
मी तर आतुरलोय.
आतुरता फक्त कॅट खेळायची. हो वहिनी, खेळणार आहे का नाही तुम्ही? 5-5 रुपये लागे.
50-50 रुपये, 50 50.
50-50 अंकुलाकडून घ्या, 50-50.
तो 50 दिवस सुनवल तिला, कशाला 50 रुपये घालवले असे या.
हो, असं आहे काय भाई? हे काय आहे?
पागल झालाय का?
ए तू त्याला मारलं बिरलं नाही ना? बुक्की टेंगुल नाही दिला तू?
बुक्की टेंगोळ तर काय नाही दिला.
बाई हे काय आहे?
बाई, पागल झालाय का?
पागल झाला का? त्याला तर पकवाज आपण आणलेली.
तू चाल,
खरे वरद
मी आलो, थांब जरा 5-2 मिनिटं जाऊन.
मेहंदी चालली, लग्न आहे आपल्या इकडे वर.
हे तुम्हाला जर हा ते आता त्यांनी कोर्स केलेला आहे आपलं पार्लरचा, तर तुम्हाला का ऑर्डर बिडर असतील लग्न बिग्नाच्या कशाच्या बड्डे बिड्डेच्या, तर तुम्ही येडून मेहंदी काढून घेऊ शकता. नंबर देऊन टाकेन मी तुम्हाला डायरेक्ट. तुम्हाला तिचं पेज पण आहे मेहंदीचं आणि मेकअप आर्टिस्ट रिया एरनकर यांना तुम्ही संपर्क साधू शकता. तुम्हाला मेकअप बिकअप करायचा असेल, मुलांचा पण करू शकते, मुलींचा पण करू शकते ना. आणि जो काला असेल त्याला गोरा करून टाकू शकते. गणपती बाप्पा! आता आरती झालेली आहे.
मोरेंची गाडी आली वाटतं, मोरे.
तर चला आता आपल्या पुण्यावरून दादा आलेत, बघू शकता व्लॉगमध्ये.
मस्त रे म्हणे, मस्त करतोय तो.
दादा असाच सपोर्ट तुमचा, तुमचाच सपोर्ट पाहिजे म्हणजे मी पुढे जाऊ शकतो.
मस्त रे, मस्त रे, पण 1 मिलियन झाले पाहिजे तुझे, माझी खूप इच्छा आहे.
1 मिलियन नाही, 1K लवकर होतील.
1K, 1 million रे.
1 मिलियन.
केलं काय?
के येईल पण एम यायला लय उशीर लागेल. ओ लाईटी लावा, काय लाईटी घालून बसता का हो काका? लाईटी लावा. अरे लाईट, अरे देवा, चल
लाईट बघ काय झालं, काय झालं? सगळ्या लाईटी आहेत ना?
सगळ्यांच्या आहेत ना, तुमचीच नाही.
तेच म्हणतो ही लाईट काय
अहो, लाईन गेले. अरे, मला वाटलं काय तुमचा फॉल्ट झालाय का काय? तर मित्रांनो इथं पहिले आता आरती करून घेऊया.
तुझं तोंड दाखव ना.
दिसतंय बघ, दिसतंय दिसतंय दिसतंय. आज तसं नाही, लाईटीचा विषय नाही.
इथं आंबा किती फुटलाय. तर पुढं आपला ढोलकी मॅन आहे, डॉल गे वरातवाला.
काय नाही देत म्हणतो.
तर मित्रांनो, आता आरती इकडे आहे, या दादाकडे.
मस्त, एक नंबर.
चला.
एवढी मोठी आरती मी एवढी करून टाकली.
सगळ्यांना माहिती.
तुम्हाला घेणार पण नाही, कट मारणार आहे. चालेल, तुम्ही बघितलं असाल फुल एन्जॉयमेंट. आरती आरती आरतीला चाललोय आम्ही आता. तर चला गाईस, तिकडे जाऊया मस्त. SRQ JQ बिक्की टेंगुल. सूरज चव्हाणला सपोर्ट करा गाईस. Suraj Chavan, Suraj Chavan, Big Boss. आम्ही घेतलीच नाही चुकीची आरती.
SQRQ.
हे SKRQ.
Shankara Swami Shankara.
आता वरच इथली आरती झालेली आहे, तर आता आपल्या इथं जायचं आहे. तर चला जाऊ. सूरजचा जो फॅन असेल तो कमेंटमध्ये जय सूरज करू शकतो. तुम्ही सूरजला support. SKRQ ZQ double extreme extreme. बारिश गिर रही है, बारिश से हम जा रहे हैं. ब्लॉग को एंड तक देखने के लिए धन्यवाद. चलो भाई.
अरे पाणी लावते कशाला? व्हिडिओ घ्यायचे काय?
गांजा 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 अरे नाजा.
ए हो, तुझी पॅन.
धन्यवाद मित्रांनो, ब्लॉग लास्टपर्यंत बघितला आणि कसा वाटला आहे नक्की कळवा. आणि चॅनलला नवीन असेल तर लगेच आत्ता पण सबस्क्राईब करून घेऊ शकता तुम्ही. तर चला गाईज, भेटूया नवीन पुन्हा एका ब्लॉगमध्ये. Bye bye.